नमस्कार मंडळी, मी प्रिया पुन्हा एकदा तुमचं सगळ्यांचं स्वागत करते आपल्या आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये. तर तब्येत ठीक नसल्यामुळे बऱ्याच दिवस आपल्या चॅनलवरती व्हिडिओ येऊ शकले नाही. आत्तासुद्धा आवाज थोडासा खराब आहे, पण ॲडजस्ट करा. आज मी तुमच्यासाठी एकदम तुमच्या कामाची एक नवीन ट्रिक घेऊन आलेले आहे. बऱ्याचदा काय होतं, बाथरूममध्ये खारं पाणी येतं. अशा वेळेस जे काही नळ असतात, स्टीलचे नळ, अशा पद्धतीने एकदम खराब हे होऊन जातात. खाऱ्या पाण्याचे डाग पडलेले असतात, जे की सहजासहजी घासूनसुद्धा निघत नाही. तर अशा वेळेस नळ एकदम खराब होऊन जातात. तर हे नळ आपल्याला स्वच्छ कसे करायचे आहे ते आपण बघणार आहोत. आणि अगदी ते सुद्धा घरात उपलब्ध साहित्यामध्ये हे नळ अगदी चकाचक आणि नवीनसारखे कसे करायचे ते आज आपण बघणार आहोत. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. त्यासाठी सर्वात अगोदर आपल्याला या ठिकाणी वापरात नसलेला बाऊल किंवा एखादी वाटी किंवा एखादा प्लास्टिक कंटेनर घ्यायचा आहे. त्याच्यामध्ये आपल्याला एक चमचा बेकिंग सोडा घालायचा आहे, म्हणजे जो काही खाता सोडा आपण म्हणतो तो. सोबतच एक चमचा वॉशिंग पावडर घालायचा आहे, म्हणजे जे सुद्धा वॉशिंग पावडर तुम्ही घरात वापरता ते तुम्ही या ठिकाणी घेऊ शकता. सोबतच आपल्याला घालायचा आहे एक चमचा व्हाईट व्हिनेगर आणि त्यानंतर लगेचच आपल्याला त्याच्यामध्ये घालायचं आहे एक चमचा आपलं जे काही टॉयलेट क्लीनर म्हणजे हार्पिक असतं ते आपल्याला या ठिकाणी वापरायचं आहे. लगेचच तुम्ही बघू शकता कशा पद्धतीने त्याची रिॲक्शन व्हायला सुरुवात झालेली आहे. आता ह्या वेळेस न थांबता लगेचच आपल्याला हे सोल्युशन आपल्या नळावरती अप्लाय करायचं आहे किंवा तुम्ही हे स्टाईल ज्या खराब झालेल्या असतात बाथरूमच्या त्या ठिकाणी सुद्धा हे अप्लाय करू शकता. तर आता आपल्याला एखाद्या ब्रशच्या साहाय्याने किंवा एखाद्या स्पंज घासणीच्या साहाय्याने आपल्याला अशा पद्धतीने जिथं जिथं नळ आपले खराब झालेले आहे त्या ठिकाणी अशा पद्धतीने हे सोल्युशन सगळीकडे लावून घ्यायचं आहे. लावल्याच्या नंतर दहा ते पंधरा मिनटं आपल्याला थांबायचं आहे. त्यानंतर एखाद्या घासणीने आपल्याला हा नळ घासून घ्यायचा आहे. तर इथं बघू शकता तुम्ही, मी घासणीने नळ आपल्या छानपैकी या ठिकाणी घासून घेत आहे. तर बघू शकता कुठलाही जास्त ताकद लावण्याची गरज नाही, हलक्याच हाताने मी घासत आहे आणि लगेचच हा जो काही मळ म्हणा किंवा जे काही खाऱ्या पाण्याचे डाग पडलेले होते, जे काही खारं पाण्याचे क्षार साचलेले होते, तर बघू शकता किती सहजतेने ते घासून निघून जात आहे. ह्या सोल्युशनमुळे ते एकदम डाग ढिल्ले झालेले आहेत, सैल झालेले आहेत आणि घासणीने अशा पद्धतीने घासून लगेच ते डाग निघून जाण्यास मदत होते. बऱ्याचदा काय होतं की हे नळ आपण कितीही घासले तरी स्वच्छ दिसत नाही, चमकत नाही. अशा वेळेसाठी हा उपाय एकदम परफेक्ट आहे. घासणीने घासून झालेला आहे. आता असे काही हे नट वगैरे जे नळाचे असतात, ज्या ठिकाणी आपला हात पोचत नाही किंवा जिथं आपल्याला व्यवस्थित हाताच्या साहाय्याने घासता येत नाही, तर अशा ठिकाणी तुम्ही ब्रशच्या साहाय्याने अशा पद्धतीने हे घासून घेऊ शकता, म्हणजे जेणेकरून आतला भाग पण तो एकदम स्वच्छ होईल व नट बोल्ट अशा पद्धतीने जिथं आपला हात जात नाही ते सुद्धा एकदम स्वच्छ होतील. आता काय करायचं आहे आपल्याला, हे न धुण्यासाठी शक्यतो गोड्या पाण्याचा म्हणजे पिण्याच्या पाण्याचा वापर करायचा आहे.
आणि जे ते उपलब्ध नसेलच तर तुम्ही खाऱ्या पाण्याचा सुद्धा वापर करू शकता, पण त्याने डाग पडतात तर ते पडू नये म्हणून पुढं मी सांगणारच आहे की काय करायचं ते. त्याआधी तुम्ही बघू शकता नळ या ठिकाणी मी पाण्याने धुवून घेतलेले आहेत. आता बघू शकता अगोदर नळ कसा होता आणि किती खराब होता, किती डाग होते आणि आता बघू शकता एकदम चकाचक हा नळ तयार बघा झालेला आहे. तुम्ही सुद्धा ही ट्रिक एकदा नक्कीच तुमच्या नळावरती करून बघा आणि काय होतंय ते मला कमेंट करून नक्कीच कळवा की तुम्हाला काय रिझल्ट येतोय ते. आता बघा या ठिकाणी आपण खाऱ्या पाण्यानेच हे नळ धुतलेले आहेत, त्यामुळे त्याचे डाग पडू शकतात. तर काय करायचं, एखादा किचन टॉवेल किंवा एखादा साफ कॉटनच्या कपड्याने आपल्याला हे नळ अगोदर स्वच्छ असे पुसून कोरडे करायचे आहेत, त्यानंतरच वापरासाठी घ्यायचे, जेणेकरून जे काही खाऱ्या पाण्याचे डाग असतात ते नळाला पडणार नाही. आणि अधूनमधून वरच्यावर असेच जरी तुम्ही नळ घासले तरी तुमचा हा नळ आता अजिबात खराब होणार नाही. व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की कळवा.